माजी नगराध्यक्षा मुताभाभी भारतीताई मुता, आपलंही मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर हर्षवर्धनजी माने, आपलं मनपूर्वक स्वागत. बी एस एन एल चे सन्माननीय बोगाडे साहेब, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे फायनान्स मॅनेजर मॅनेजर आदरणीय लवटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या दोन्ही परिवाराच्या वतीने आदरणीय लवटे साहेबांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सुमित क्षीरसागर मोहोळ, आपलंही मनपूर्वक स्वागत.
मोहोळ तालुक्याचे युवा नेते सन्मान्य सोमेशाबा क्षीरसागर यांचे आगमन झालेलं आहे. त्यांचे या शाही विवाह सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत.
योगेश मस यो
ज्येष्ठ नेते यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. विधान परिषदेचे माजी आमदार, विधानसभेचे लोकप्रिय आमदार, बहुजनाचे नेते सन्मान्य उत्तमरावजी जानकर साहेब.
सन्मान्य युवराजजी मस्के, आपलंही मनपूर्वक स्वागत. सन्मान्य अंकुश दादा जाधव, माजी सभापती, बाजार समितीचे संचालक, आपलंही मनपूर्वक स्वागत. संतोष कुमार गायकवाड, सुभाषजी दिवसे साहेब, भारत मोरे, किशोर पवार, काकासाहेब वाबळे, मार्केट कमिटीचे संचालक इंदापूर, आपलंही मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ नेते तात्यासाहेब वडापुरे, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. आलेल्या प्रत्येकाचं आम्ही मनपूर्वक स्वागत शब्द सुन्नांनी करत आहोत. मोहनजी कांबळे, लवंग ग्रामपंचायत सदस्य, इंदापूर नगरीचे भूषण माजी नगराध्यक्ष भरत शेठ शहा, आपलंही मनपूर्वक स्वागत. फडतरे नॉलेज सिटी या पंचक्रोशीतील हजारो शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी या ग्रामीण भागातून, या ज्ञान मंदिरातून अनेक मुलामुलींना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी फडतरे उद्योग समूह आणि फडतरे नॉलेज सिटी, उत्तम दादा फडतरे असतील, त्यांच्या सर्व कुटुंबियांनी या ठिकाणी हजारो मुलं घडत आहेत.
शुभ मंगल प्रसंगी निमगाव केतकीचे मच्छिंद्रआप्पा चांदणे आपलेही फडतरे -देशमुख आणि वाघ परिवाराच्या वतीने नम्रपूर्वक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचा सन्मान होत आहे. महामहिम राष्ट्रपतींच्या शुभ हस्ते उत्कृष्ट भाषण म्हणून ज्यांना पुरस्काराने गौरवण्यात आलं ते माजी आमदार ॲडव्होकेट आरजाप्पा रुपनवर पाटील यांचाही सन्मान होत आहे. दिलीपरावजी बागल, आपलंही मनपूर्वक स्वागत. उमेजी भोळे, आपलंही मनपूर्वक स्वागत. चला, हा गोरख शुभ मुहूर्त, रात्रही नाही आणि दिवसही नाही. भगवंत श्रीकृष्णांच्या काळापासून हा गायींच्या खुरापासून खऱ्या अर्थानं सप्तधून आणि ही सप्तरंगी धनुष्याप्रमाणे असणारा हा आकाशात मध्ये ही सप्तरंगी धुन, संध्याकाळची वेळ, हा गोरज शुभ मुहूर्त. या गोरज शुभ मुहूर्तावरती फडतरे -देशमुख आणि वाहक पवार या दोन्ही परिवारातर्फे आपणा प्रत्येकाचं आम्ही मनस्वी, मनपूर्वक, हृदयपूर्वक, नम्रतापूर्वक स्वागत करीत आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम, आगतम स्वागतम, सुस्वागतम. दत्तात्रयजी चव्हाण आपलंही मनपूर्वक स्वागत आहे.
या ठिकाणी महाराज प्रतिष्ठान अकलूज च्या सर्व सन्माननीय कार्यकारिणीचे या ठिकाणी मनपूर्वक सर स्वागत. आदर
सचिन
आदरणीय किशोरजी कदम आपलं या ठिकाणी मनपूर्वक सर स्वागत.
सचिनजी पवार लवंग आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. सचिनजी चव्हाण आपलंही मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी मनोजजी जगदाळे साहेब उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सर स्वागत.
सर्वांचं स्वागत आम्ही केलेलंच आहे. कृपया वरराजा आणि वधू राणीला घेऊन येण्याची कृपा करा. विवाह सोहळ्याचं अगदी काही मिनिट अवधी राहिलेला आहे.
या ठिकाणी ज्यांचं आगमन होत आहे ते भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते साहेब यांचं आगमन होत आहे. फडतरे -देशमुख व पवार कुटुंबाच्या वतीने आदरणीय माजी आमदार साहेबांचं मनपूर्वक सर स्वागत.
कुस्ती निवेदक प्रवीण ठवरे सर, प्रशांत भागवत सर आपलंही नम्रपूर्वक हार्दिक स्वागत. मंगेश फडतरे आणि पृथ्वीराज फडतरे आपण व्यासपीठावरती या.
बापूसाहेब गेजगे,
पृथ्वीराजजी सावंत त्यासोबत विवेक कोरटकर यांचं या ठिकाणी मनपूर्वक सर स्वागत.
निमगाव केतकीचे माजी उपसरपंच सचिन दादा चांदणे पैलवान आपलंही नम्रपूर्वक हार्दिक स्वागत.
सन्मान्य सचिन चांदणे पैलवान, शाहूपूर तालुका कोल्हापूर निमगाव केतकीचे पैलवान उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय अंकुशभाऊ जाधव उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
बोरगावचे आदरणीय
देवराज भाऊ जाधव उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
सोनूभाऊ पराडे पाटील भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुक्याचे नेते यांचे या ठिकाणी मनपूर्वक सर स्वागत.
विक्रमजी पराडे युवा नेते आपलंही मनपूर्वक स्वागत.
सन्माननीय मनोज जगदाळे साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. बंधू, कुबेराच्या धनसंपत्तीपेक्षा माणसाला जीवन जगत असताना आशीर्वादाची गरज लागते आणि असा बहुमोल आशीर्वाद देण्यासाठी विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातले ज्ञानवंत, विचारवंत, कीर्तिवंत अशी माणसं फडतरे फॅमिलीशी ही जोडली गेलेली आहेत. या आजच्या शाही विवाह सोहळ्याला झालेली गर्दी सांगते फडतरे फॅमिलीचं जीवन काय आहे, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. आज आज शाही विवाह सोहळा संपन्न होत असताना अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत. तुम्हा सर्वांचं या शाही विवाह सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद. सन्मान्य शंकरजी पराडे आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. श्यामजी बाबर आपलंही मनपूर्वक स्वागत. बारामतीतील प्रसिद्ध बालरोग तज्ञ डॉक्टर मुथा सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी बारामती नगरीच्या माजी नगराध्यक्षा सौ भारतीताई मुथा आपला दोघाही उभयंतांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत. पोपटराव बोराटे सरपंच आपलं मनपूर्वक स्वागत.
आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. फडतरे -देशमुख आणि वाघ -पवार या दोन्ही कुटुंबियांचा आनंदाचा सोहळा म्हणजेच चिरंजीव जय आणि चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी कल्याणी यांचा शाही शुभमंगल विवाह सोहळा. या शुभविवाह सोहळ्यासाठी आपल्या आयुष्यातील अनमोल वेळ खर्च करून वधूराणी आणि वरराजाला शुभाशीर्वाद देण्यासाठी जमलेल्या आपणा सर्वांचं दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत.
प्रवेश
फिल्म अभिनेत्री शिया पाटील यांचं आगमन झालेलं आहे. फडतरे परिवाराच्या वतीनं अभिनेत्री शिया पाटील यांचं सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
या ठिकाणी धीरजजी पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. धीरजजी एकतपुरे साहेब, आपलं मनपूर्वक सर स्वागत.
बाबळगावचे सरपंच भूषण पराडे आपलंही मनपूर्वक स्वागत. ॲडव्होकेट शहाजी भोसले आपलंही मनपूर्वक स्वागत.
सागर जाधव उपस्थित झालेले आहेत, त्यांचे स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते महारुद्रजी पाटील इंदापूर आपलंही मनपूर्वक स्वागत. उद्योगपती बोबडे साहेब पुणे आपलंही मनपूर्वक स्वागत. चला, विवाहाचा वेळ होत आहे. प्रवेशद्वाराजवळ वरराजाचं आगमन झाले आहे. वधू राणीच्या आत्यांनी वर ओवाळणीसाठी जायचं आहे. नम्रतेची विनंती, प्रवेशद्वाराजवळ वधू राणीला घेऊन येण्याची कृपा करा.
या विवाह प्रसंगी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर संतोषजी इंटिग्रेजे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय एम डी साहेब, आपलं मनपूर्वक सर स्वागत.
तानाजीराव रणसिंग लवंग आपलंही मनपूर्वक स्वागत.
पी I Prakashji Jagdale आपलंही मनपूर्वक स्वागत. माणसं जोडली जातात ही हृदयाने, नम्रतेनं, आपल्या आचार विचार आणि आपल्या बोलण्यानं दुसऱ्याच्या हृदयामध्ये घर करता येतं आणि खऱ्या अर्थानं हे माणुसकीचं सुंदर नातं जोपासता येतं. आणि माणुसकीचं सुंदर दर्शन म्हणजे विवाह सोहळा. प्रत्येकाचं आगमन, प्रत्येकाचं स्वागत मनापासून आणि खऱ्या अर्थानं या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावं. या चंचल वारा, या जलधारा, भिजली काळी माती, सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरकून जगावं. कसं जगावं तर एक माणुसकीच्या नात्यानं सुंदर जगावं. माणसं जोडावी हीच खरी माणसाची श्रीमंती असते. आणि म्हणून या ठिकाणी फडतरे -देशमुख आणि वाघ -पवार या दोन्ही कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन आपण बहुसंख्येने उपस्थित होत असताना आपल्या प्रत्येकाचं स्वागत आम्ही नम्रतापूर्वक करत आहोत. आपल्या प्रती आम्ही कृतज्ञ आहोत. संजय गायकवाड साहेब, वालचंद नगर कंपनी, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे.
लाईव्ह चालू आहे.
मी नम्रतेची कळकळीची पुन्हा विनंती करतो, वेळेचं गांभीर्य लक्षात घ्या. स्वागत नातेपुतेचे सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते, युवा उद्योजक जाधव साहेब, मोहन मिटकल, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. अहो, देवाधिकांनी देखील फार मोठे विवाह सोहळे राजे जाधवराव प्रवेशद्वाराजवळ मुलीचे वडील, आमचा मान कमी, तुम्ही आमच्या पाया कशासाठी पडत आहात? सज्जन हो, त्या सन्मान देण्याची ही पद्धत हजारो वर्ष. बेटी, अरे बेटी, या ठिकाणी एका डोळ्यात होत्या.
आपल्या सर्वांनाच या ठिकाणी शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण आलात त्याबद्दल मनपूर्वक सर स्वागत. येडशीगावचे माजी सरपंच शहाजी निंबाजी धायगुडे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सर स्वागत. आदरणीय भीमादादा चव्हाण लवंग आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सर स्वागत. आपलं या ठिकाणी आगमन होत आहे. दोन्ही परिवार.
आहे. विवाह सोहळ्याची वेळ झालेली आहे. कृपया वधूराणी आणि वरराजाला घेऊन यावं ही नम्रतेची कळकळीची विनंती.
राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से। सिया राम सिया राम जय जय। अमंगल हारी।
गंगा खऱ्या अर्थानं फडतरे नॉलेज सिटीच्या माध्यमातून उभा केली आणि हजारो युवक आज स्वतःच्या पायावरती उभा आहे. फडतरे नॉलेज सिटीचे संस्थापक नामांकित पैलवान वस्ताद सन्माननीय यांना विनंती करतो त्यांनी स्वागत करावं.
ओम ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो दिविस्सेदसादन.
आणि परिवार प्रेम करणारे बरेच मित्र परिवार आज या ठिकाणी या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिला, त्याबद्दल मी ज्यांचं जगभर नाव आहे असे महाबली सतपाल हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे जगतार सिंग हे या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असताना आमचे गुरुवर्य आमचे मित्र बापू या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना काही पत्रकार मंडळी आहेत, काही पोलीस अधिकारी आहेत, आवर्जून उपस्थित रुपनवर अप्पा माजी आमदार, त्याचप्रमाणे आरजी अप्पा, त्याचप्रमाणे उत्तमराव जानकर माळशिरसचे आमदार, माजी आमदार यशवंत तात्या माने, माजी आमदार रामसाहेब संजय काका, संग्रामदादा थोपटे, कमलताई ढोले पाटील.
या शुभेच्छा आशीर्वाद घेऊया आणि या शाही विवाह सोहळ्याला काकांना विनंती करतो, काका विवाह सोहळा.
सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
ताई एक मिनिट इकडे बघा, दोघं दोघं हां ओके.
बल्लाळो
भैया एक मिनिट, दोघं इकडे बघा, दोघं हां ओके वा.
मुरुडौ विनायकमौ चिंतामणि केयूरौ लेण्याद्रि गिरिजात्मजौ सुवरदौ विघ्नेश्वरौ ओघरौ ग्रामे रांजण संस्थितो.
गणपती कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान. रामो
मंगल कार्य मंगल समाई वंदन गजाननाला, कुलदैवत श्री ज्योतिबाई यमाई देवीला, वंदन करुणी गणरायाला, वंदन करुणी शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
सावधान आता वद सावधान समयो साधा समी वैयते.
घटिका संपूर्ण आली असे भावे गुरूंचे पदा आदरे दोपक्षी कुलदैवतां वधुवरा कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावेव विद्याबलं देव देव दे दे गृहं स्मरामि सावधान.
पुण्याचे आमदार बापूसाहेब पठारे आपलाही आपल्या उजव्या हाताला भोजन कक्षाची व्यवस्था केली आहे. आपल्या सर्वांच्या उजव्या हाताला भोजन कक्षाची व्यवस्था केलेली आहे. स्वादिष्ट रुचकर भोजनाचा आस्वाद घ्यावा ही कळकळीची नम्रतेची विनंती. आपण आला, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, आभार. आज या ठिकाणी सर्व मान्यवरांनी सर्वांनी उजव्या हाताने यायचं आहे, डाव्या हाताने जायचं आहे. कृपया पुन्हा एकदा आपल्या प्रत्येकाचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी मी निवेदक अनिल रुपनवर पाटील, बारामती, भाषण टीका प्रशिक्षक, बँकेचे सूत्रसंचालक आणि होम मिनिस्टर निवेदक अनिल रुपनवर पाटील माझ्या समवेत
वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व अतिथी श्रीजनांचे या दोन्ही परिवारांच्या वतीने मनपूर्वक स्वागत, सगळे स्वागत.
रणजित शिंदे तिरंगा पोलीस निरीक्षक वालचंदनगर डोणगे साहेब आणि त्यांचे सर्व पोलीस स्टेशन, आपलंही मनपूर्वक स्वागत. विलास आप्पा कंडरे कंडरे आपलंही मनपूर्वक स्वागत. बापूसाहेब पठारे आमदार आपलंही मनपूर्वक स्वागत, आभार. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, आभार. या ठिकाणी इतर पत्रकारांची धांदल डॉक्टर जे पी पोल या ठिकाणी सन्माननीय आमचे श्री श्री रविशंकर महाराजांचे शिष्य आर्ट ऑफ लिव्हिंग सन्माननीय या ठिकाणी पोल सर आपलं मनपूर्वक स्वागत.
हे भाई तिकडून तिकडून तसं तसं आहे, तिकडून तसं आहे.
तेजस्विनी
नजर केली.
धन्यवाद. मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेविका स्थायी समिती मनपूर्वक स्वागत आहे. पत्रकारांची एकच धांदल आहे, ते म्हणजे सन्माननीय या कुस्ती क्षेत्रातील एक दिग्गज नामांकित सतपाल आणि पहिले हिंद केसरी दीनानाथ सिंह यांची मुलाखत घेत आहे. सर्व मान्यवरांचं, आपल्या प्रत्येकाचं आम्ही मनपूर्वक स्वागत, आभार आणि भोजनाची नम्रतेची विनंती. फडतरे उद्योग समूह दत्तात्रय फडतरे यांच्या विनंतीला मान देऊन उत्तमदादा फडतरे, फडतरे नॉलेज सिटी शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि इंदापूर पंचायत समितीचे माजी सभापती असल्यामुळे दत्तात्रय दादा फडतरे यांचे सर्व इंदापूर मार्केट कमिटी माजी सभापती, मार्केट कमिटीचे सर्व.